नेहमी सांगत असतो या कार्यक्रमाच्या माध्यमातून, कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. दारू, गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने ही पल्लों के दाम खर्च कर मुंह में मिट्टी पड़ जाती है. दारूमुळे आपल्या जीवनातला पैसा, आपल्या खिशातला पैसा तर संपतोच, परंतु आयुष्यात सुद्धा वाट लागते, आयुष्य सुद्धा बर्बाद होऊन जातं, संसाराची सुद्धा बर्बादी होते. म्हणून कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. नवऱ्याचं व्यसन सुटावं म्हणून बरं का महिला मंडळ, नवऱ्याचं व्यसन सुटावं म्हणून तुळजापूरला गेली. तुळजापूरच्या भवानी आईसमोर हात जोडला, भवानी आईसमोर पदर पसरला, भवानी मातेला म्हटलं, भवानी माते धाव आणि माझ्या नवसाला पाव. त्यावेळी ती भवानी आई नवसाला पावली बरं का. म्हणून त्या आईच्या नावानं मी पाच जोगवा मागणार आहे बरं का. जोगवा लक्ष्मी आईचा, भवानी आईचा जोगवा असतो. महिला मंडळ, प्रत्येकीनं जोगवा वाढा बरं का. आणला असेल तरच वाढा, नसला आणला तर काही जबरदस्ती नाही. आणला असेल तरच वाढा, नसला आणला तर शेजारणीकडून उसनं घेऊन वाढा. नाही वाढलं तर पहाटे तुमच्या डोक्यात वा होतील बघा. पुरुष म्हणून तुम्ही सुद्धा वाढायचं नाही तर तुम्हाला सकाळी सकाळी नुसते पातळ जुलाब. हे डबडके पळ सडकाच्या कडे. आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा. अनादी निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दन आता त्रिविध तापाची करावया धाडणी. अन भक्ता लागी तू पावसे निर्वाणी. ओ आईचा जोगवा. आई राजा. उदे, उदे, उदे. चहा, चहा, चहा.
आता या वक्ताला चहा कुठून आणायचा आहे?
अरे अरे, चहा नसला तर वडापाव पण चालतोय.
आई, हॉटेल नाही का या गावात?
ए, वडापाव नसला तर बिस्किटचा पुडा पण चालतोय.
आई, दुकानदार सगळे इकडे आले ना आज.
थोडासा कमी करा.
आई, माझं एक कोड होतं का आई?
काय म्हणलं भक्त?
माझं एक कोड होतं.
अरे अरे अरे, जर का तुझं घोडा असेल, जर का तुझं घोडा असेल, तिकडं पाटणला नेऊन सोड.
बर. बर. आई, घोडं गेलं आई.
हा.
कोड होतं ग कोड.
भक्ता, लवकर लवकर विचार.
हा. बर.
देवाचं नवीन वार आहे.
त्यातली त्या देवाचा सीझन चालू आहे, देव सध्या बिझी असतो. कधी कधी देवाला दोन दोन असतात, त्यामुळे लवकर लवकर घे, कारण एकदा का देवाचं वारं गेलं, देवाचा मोसम तुटला, परत देवाला वारं आणण्यासाठी 7-8-10 फॅन लावावे लागतात.
बर. हा. आई, माझं कोड असं होत.
ए कसं होत?
आई, माझं कोड असं होत.
ए कसं होत?
आई, आमच्या साऊंड सिस्टीम दादाची दारू कधी सुटल?
बघत
हा.
कशाला बिचाऱ्याच्या मुळे उठले. एवढी चांगली साऊंड सिस्टीम झाली, तुला बिघडून ठेवायची होय. पण काळजी करू नको, सिस्टीम वाल्या दादाची दारू सुटेल.
कवा?
ए साऊंड ऑपरेटरची दारू सुटेल जेव्हा त्याचा लिव्हर फुटल तेव्हा कायमची सुटेल.
कवा? हो. आई, माझं दुसरे कोड होत.
काय म्हणलं भक्ता?
दुसरे कोड होत.
भक्त जरा सोपं सोपं विचार आणि आपल्यातले आपल्यातच विचार, कारण इथं बसलेली माणसं मला चॅप्टर दिसते.
हा. बर.
काही जर चुकलं ना, ए काही जर चुकलं ना, तुला आणि मला डांबरीनं ताणू ताणू आणते.
हा. हा.
आणि हे काय आपलं आळंदी पुन्हा नाही, इकडं लवकर रस्ता सापडत नाही.
हो.
रस्ता सापडला तर गाडी ओव्हरटेक होत नाही. त्यामुळे सोपं सोपं विचार आणि आपल्यातले आपल्यातच विचार.
हा आई, माझं दुसरं कोड असं होत.
आ कसं होत?
आई, माझं दुसरं कोड असं होत.
ए कसं होत?
आई, काळी कोंबडी पांढरा अंडा का देती?
बघता देवाचं वारच घालवलंस.
हा.
मला नाही वाटत एवढं सीझन देवाच्या अंगात ये म्हणून. काय म्हणला काळी कोंबडी?
पांढरा अंडा का देती?
बघत एक काम कर, उद्यापासून तू दी
हा. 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 मी कसा देऊ?
घे जिरवून दी. अरे द्यायला देऊ दे तिलाच का देते भक्त?
का देती पण? का देती?
भक्त असल्या हलकट प्रश्नाचे उत्तर दिलं तुला काय देव पोल्ट्री फार्म मध्ये कामाला वाटलं होय?
हा. नाही बाई.
पण काळजी करू नको भक्ता, माझ्याकडे उत्तर तयार असते, तोडगा तयार आहे माझ्याकडे.
हा.
भक्ता एक काम कर, 3.5 मीटर कापड घे, त्यामध्ये 5 किलो हिरवे लिंब बांध, 5 किलो हिरवी मिरच्या टाक, 5 किलो गुलाल टाक, 5 किलो अगरबत्ती टाक, 5 किलो बिबुआ टाक, सगळ्याचं गठुडं बांध आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात बांध.
हा. हा. घेतलं. टाकले. टाकल्या. टाकला. टाकली. टाकलं. बांधलं. बांध. आई, एवढे वजन मरण ना कोंबडी.
<laughs> बघता बघता ए एकदा का तुझी कोंबडी वजन मेली, एकदा का तुझी कोंबडी वजन मेली, मग मला सांग अंड घालायचा कुठं प्रश्न येतोय?
हा. हा. बर. मेली. हा, ते बी खरंय.
देवाला येडत काढतो हे रे. हा हा
आई, शेवटचे कोड होता.
बघता तुला काय वज्र शिकारणं कुठं दिले का काय?
हा. अध्यक्ष विचार म्हणले.
बरं बरं विचार, बरं अध्यक्षाला मदत टाकलंस, विचार.
आई, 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 ऐक ना.
ए भक्ता बोल, भक्ता बोल.
आई, आई,
बघता, जास्त लाडाला येऊ नको, नाही तर फटके खाशील.
आई.
हा.
आई, आई.
ए भक्ता, बोल.
हा, सांगू आई.
सांगा लागतंय, पैसे घेतले.
आई.
हा.
आई, आई.
ए भक्ता, बोल.
वेळेवर पाऊस का पडा नाही?
भक्ता.
हा.
काय म्हटलं?
वेळेवर पाऊस का पडा नाही?
भक्ता.
हा.
तुझ्या काय वायरी बिरी तुटल्यात का काय रे? काही कसा विचारतोय? मला सांगा, तो ऋतू कोणता चाललाय?
हिवाळा.
हिवाळा चालू आहे ना?
हा.
मग हिवाळ्यामध्ये पाऊस का तुझ्या टाकल्या बापन डुलतो रे?
पावसाळ्यात तर नीट पडा ना गाई.
खरं रे भक्ता.
हा.
पावसाळ्यात सुद्धा पाऊस पडना.
हा, हा.
आणि उन्हाळ्यामध्ये उघडना.
उघडा ना.
जेव्हा पाऊस पाहिजे तेव्हा पाऊस पडत नाही.
हो.
हो, पण नको त्यावेळेला पाऊस पडल्याशिवाय राहत नाही.
हो.
सध्याची परिस्थिती अशी झाली, पण लोक याला जबाबदार कोणाला धरतात? याला जबाबदार लोक म्हणतात निसर्ग बदलला. मला सांगा दादूंनो, निसर्ग बदलला तो काय माणूस आहे का? हो, माणूस बदलतो, निसर्ग बदलत नाही दादूंनो. कारण पूर्वीच्या काळी 4 महिने हिवाळे, 4 महिने उन्हाळा, 4 महिने पावसाळाच होता, पण आज कसं चालू आहे? तो पृथ्वी जी आहे ना, आपली पृथ्वी 24 घंट्याला स्वतःच्या भोवती एक चक्कर मारते. सूर्याच्या भोवतीला 365 दिवस लागते तिला फिरायला. दादून एक क्षणाचा सुद्धा विलंब लागत नाही, बदल नाही झाला. अब्ज वर्षे झाले, पण एक क्षणभर सुद्धा पृथ्वीने आपलं जागा सोडली नाही दादांनो. आपलं फिरणं निसर्ग बदलत नाही दादून, माणूस.